नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी वालाचं बिरडं, याला डाळिंबीची उसळ असंही म्हणतात. मी आज वालाचं बिरडं बनवते कांदा लसूण न वापरता. जर कांदा लसूणचं सेवन तुम्ही करत असाल तर कांदा लसूण यामध्ये तुम्ही वापरू शकता. श्रावण महिना, नवरात्र असेल तर कांदा लसूणचं सेवन बरेच जण करत नाहीत, म्हणून मी आज ही रेसिपी बनवते. आणि ही रेसिपी माझ्या मुलीला खूप आवडते बरं, वालाचं बिरडं. पाहूया वालाचं बिरडं रेसिपी. वाल मी भिजत घालून त्याला बांधून ठेवलं होतं, म्हणजे कडधान्याला घरच्या घरी कसे मोड काढायचे. मटकीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती आपण पाहू शकता. त्याच पद्धतीने मी वाल असे मोड काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी ज्या पद्धतीने घरी वालाचं बिरडं बनवते तीच पद्धत आपल्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. मसाला तयार करते. छोटी वाटी भाजलेलं सुकं खोबरं. आता सुक्या खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही किसलेला नारळ घेऊ शकता. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं, बिया काढून बारीक चिरलेला 1 टोमॅटो, 1 चमचा चिरलेला आलं, थोडी कोथिंबीर. हे वाटण मी बारीक मिक्सरला वाटून घेते. वाटण तयार आहे. फोडणी करते. या चमच्याने 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तर वालाचं बिरडं म्हटलं की एखाद चमचा तेल जास्त असेल तर चालेल. तेल गरम झालं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं. फोडणी खमंग झाली की कोणताही पदार्थ चविष्ट होतो. 2 तमालपत्र ऑप्शनल आहेत, नाही आवडत असेल तर स्किप करा. 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 मसाला वेलची. हे माझं व्हेरिएशन आहे, असं मी बनवते. असे थोडे खडे मसाले वापरले तर बिरडं खूप छान होतं, थोडा त्यामध्ये वेगळा फ्लेवर येतो. वाटलेलं वाटण, फोडणीमध्ये वाटण व्यवस्थित परतून घेते. आज मी कांदा लसूण न वापरता ही रेसिपी बनवते. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कांदा लसूण वापरत असाल तर नक्की वापरा, चालेल. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला. गोडा मसाला अवश्य असेल घरामध्ये तर वापरा. गोडा मसाला बिरडं बनवताना वापरला तर त्याची एक वेगळी चव येते. आणि गोडा मसाला रेसिपी world of shobha चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. मसाले तेलामध्ये छान परतून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. झाकण ठेवते. 2 मिनिटं झाली. वालामधलं सगळं मी पाणी काढून घेतलेलं आहे. मिक्स करते मसाल्यामध्ये वाल सगळे. काश्मीरी लाल तिखट वापरलं त्याचा रंग वेगळा येतो आणि जास्त तिखटही नसते ती मिरची. झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. झाकण काढते. वाल पटकन शिजावे म्हणून मी 1 कप गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामुळे ग्रेव्ही सुद्धा छान होते आणि वाल सुद्धा पटकन शिजतात. मिक्स करते. आता काही वाल पटकन शिजतात आणि काही वाल शिजायला थोडा वेळ लागतो, त्यानुसार तुम्ही अंदाजाने पाण्याचं प्रमाण यामध्ये ॲड करू शकता. झाकण ठेवते. पाहूया, वाल शिजलेले आहेत. किती घट्ट ग्रेव्ही हवी तशी तुम्ही बनवू शकता. मी 3 ते 4 कोकम धुवून घेतलेले आहेत.
कोकम त्यामध्ये मी ॲड केले आणि वाल शिजल्यानंतरच त्यामध्ये कोकम ॲड करायचे. अर्धा चमचा चिरलेला गूळ मिक्स करते. पाहूया, तयार आहे आजची रेसिपी. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस आता मी बंद करते, रेसिपी सर्व करते. प्लेटमध्ये सर्व करते. वालाचं गरमागरम बिरडं. आता वालाचं बिरडं भात, पोळी, पराठा, भाकरी, ब्रेड कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. यावर थोडंसं खोबरं गार्निशिंगसाठी पाहू शकता तुम्ही. आपण हॉटेलमध्ये ऑर्डरसुद्धा करतो ना अशा रेसिपी. माझ्या पद्धतीची रेसिपी. थोडीशी कोथिंबीर. नक्की बनवली तर नक्की कमेंट करा बरं. मी world of shobha चॅनलवर कारल्याचे काप ही रेसिपी अपलोड केलेली आहे. इतका छान रिस्पॉन्स आलेला आहे त्या रेसिपीला. ज्याने ज्याने माझी ती रेसिपी पाहिली त्यांना खरंच खरंच माझ्याकडून धन्यवाद. आता ही रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा. आपण शेअर करताय, शेअर करा. आणि जर सबस्क्राईब केलं तर नवीन रेसिपी मी अपलोड केल्यानंतर आपल्याला त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.